पाळायची हौस आहे.
हा.
म्हाताराला वैतागलाय पण तुम्ही.
मग का करावं तर रोज पाया पडावं का म्हाताऱ्याच्या?
काय करते म्हातारा?
बघणे बैल एके बैल आणि काय इकडे तिकडे चालाबाड गाव गावतार इकडे तिकडे फिरायला आपलं असलं की संपला विषय.
हा
गाडी होती बी आपल्याला काय बाकीचं काय होत नाही.
हा ते तुम्हाला
मोठं पैरं देणार देऊ, मोठा जर पैरा जर दिला, पैरं दिलं गरीबाला, त्यांच्या तीच पैरं करते, त्यांच्या तीच सांगाळते ती.
तो ते मान.
गरिबीतनं ब देणार ती त्यांच्या ती खेळल्यामुळं बैला मागं राहिला नाही तर ब जर बैलाला जर आपल्या चांगल्या तर पैरं झालं, चांगल्या टॉपमध्ये पळाला तर बैल लांब लय उजिरात येणार चार मैदानातच.
होय. मित्रांनो नमस्कार, आपण आलोय विलास दडस यांच्या पाखरेच्या दावणीला आलोय आणि दडसवाडी येथे आलोय मित्रांनो. आणि विलास दडस यांना तर सगळे ओळखत असतील मित्रांनो. पाखऱ्या त्यावेळेस गुलाल झालता, त्यावेळेस त्यांची मुलाखत घेतलेली. ते आता नंतर किती दिवसांना गुलाल झाला आता परत आपण मुलाखत घेतल्यानंतर किती वेळा गुलाल झाला परत?
गुलाल झालाय पाच सहा महिने. हा, आपण झाल्यावर एकदा झाला होता, ती पण जरा तो दिला नाही, झाला होता कुरुंदवाडला गुलाल, ती थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे दिला नाही.
हा बर, मग आता
हम्म. आता काल पुजारवाडी मैदानावर गोला गुलालाचा झाला दोन नंबर.
बर काय सांगताल बैलाबद्दल, काय सांगताल?
बैलाचे बैलाचे व गुणधर्म म्हणजे कसं, बैला या रक्तात रक्त त्याचं वेगळं, त्याच्यात तळ नक्या काळ्या, खूर काळं, बैल शिंगुटीला काळा, नागपुडी काळी, सगळा बैल अगदी टकाटकी एकदम बिन पथरीचा बैल.
हम्म
आज बैल चौसा बैल आहे, पण अजिबात पथरी बिथरी नाही, खड्यावर बैल चालवाया खडीत, असं त्याची खासियत आहे.
बिन पत्रे लावलं नाही. हम्म बर, काय किती दिवसात म्हणजे गुलाल काय सांगतोय? वय लोक वायदी मागते ती पैसे बैल देणार ती तुम्हाला.
आपल्याला बैल म्हणजे का, बैल अंधारात जरा थो गरिबीतनं ब देणार ती त्यांच्या ती खेळल्यामुळं बैला मागं राहिला नाही तर ब जर बैलाला जर आपल्या चांगल्या तर पैरा झालं, चांगल्या टॉपमध्ये पळाला तर बैल लांब लय उजिरात येणार चार मैदानातच.
होय, मग ते बघ आता पण त्याला घालते ते सगळे कमी येते का?
हो, अहो कमीच गट कशी तर काढते, त्याला माप नाही गट काढ. शिमीला वासर दखटच काढत नाहीत शिमीला वासरच. मग परवा तरंग्याचा दुसऱ्यात पुजरवाडी मैदानावर आदतमध्ये पळायचं नाही म्हणलं, दुसऱ्यामध्ये पळायचं. मग तरंग्याचा बा बैल घातला दुसरा आपला सागर तरंगे चरणफळचा सर्जा आणि पाखऱ्या टॉपनं गाडी ग गट टॉपनं सुट्टा गट काढला दुसऱ्यामध्ये ह्याच्या पाठीमागल्या मैदानावर.
हम्म बर, काय आनंद काय तुम्हाला वाटतोय बाबा?
आनंद म्हणजे काय, आता बैलां गुलाल केल्यामुळं चारचा दोन तीन महिन्यात गुलाल नव्हता.
काय घरची काय माणसं म्हणते वैतागली ती घरची माणसं, मारतोय बैल.
बैल घरचा मा मा जरा वाईस दबवतोय आज बैल.
हम्म
तसा बैल तसा ऐकता नाही, मैदानावर काहीच करत नाही, हे तर घरीच तेवढा, मैदानावर काहीच बैल करत नाही, शांतपणीच बैल असतो.
हम्म मग आता कितक्या दिवस, बऱ्याच दिवशी दिवस बैल काय झालं बैलाला, दुखापत झालती का?
बैल विठे मैदानात बैलाला गाडीत गाडी अडकली होती, बैलाला लागलो तर दोन बैल दोन महिने बांधून होता.
हा बर, बर, आता मला
मग बैल आता टॉपनं पळायला लागलाय.
बर, मग आता इ- इकून टाका म्हणून सांगितलं, एवढं तुम्हाला मागणी आली चांगली, तुम्ही इकलं नाही काय नाही बैल परत मला.
मग मागते ती मस्त मागते ती करते ती, पण काय इच्छा सगळ्यांचा घरच्यांचा सग- घेऊ सगळ्याचा जीव त्याच्यावर निघ नाही.
बर.
आपला दावणला राहिला तर ऐकाय ना, चार मैदान केलं तर फिटलं पैसे असं म्हणत म्हणत आलंय. तर मी परवा एका गाडीतनं पडलो या, त्यामुळं मला थोडंसं काय वाटते आता आपले हा सगळी दोन चार गुलाल झाले तर आपली इच्छा पूर्ण झाली या.
हम्म. हा. हम्म.
जरी योग्य जर आलं एखादं तरी काय हरकत नाही, असं माझं एक म्हणण्याचा उद्देश आहे.
म्हणजे इकणार म्हणायचं. म्हणजे सर्वसामान्यांनी काय केलं पाहिजे बाबा, पैसे आला तर बैल इकला पाहिजे.
हा, सर्वसामान्याने
हम्म. महत्वाची ती गोष्ट आहे. तुम्हाला ती त्यावेळेस बैल कितीला मागितला होता?
बैल दोन लाखाला माहिलं त्यावेळेस दुसऱ्यात.
हम्म. बर, आता चौसा आहे,
हम्म आता सायदात झाला बैल.
सायजच झाला.
होय, सायदाती बैल झाला.
बर.
आणि बैल दोन खांदी बैल काल पळालेला गुलाल केला सलग तीन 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 फेर बैल गो डावीने काढलंय सगळं.
हम्म. हम्म.
हो, बैल उजवीला उजवीला म्हणतो तो, पण डावीने सुद्धा बैलाला पीड बैलतच.
बर.
होय होय. आणि तळाला कसला मी म्हणणार असला तर तळाला जमाय नाही, कसलाय बैल घातला तर तळाला एक लय तळ ते बैलाला आपल्या.
बर, तुम्हाला प- पैरे काम देणार ते लोक मग?
मग पैर देते ते घे, पण आम्हालाच वेळ नाही ना, आम्हाला त्या त्याला लयशी मोठं पैर देणार ते.
मोठं पैरे देत नाही ते तुम्हाला.
मोठा जर पैरा जर दिला, पैर दिलं गरीबाला, त्यांच्या तीच पैर करते, त्यांच्या तीच सांगाळते ती.
तो ते माणसाचं म्हणणं आहे तुमचा बैल मोठ्या बैलाला टिकायत नाही.
हा, बैलाला बैल जर मोठ्या जर ठिक ना तर आयला मग काय म्हणेल ते ऐकेल.
हम्म.
बैल जर माग राहिला तर त्याचा काय विषयच नाही.
आपण तुम्ही बोलून चालतंय, बैलांना पळलं पाहिजे.
बैलान पळला बैल, बैला जर खशात आहेच की बघितलीच की आणि बघते तीच.
बर. बर, काय म्हणसाल मग जर समजा द्यायला लावला एखादा मोठा बैल, पळलं का तुमचं बैल ते?
हो, आयला बैल शंभर टक्के पळणार. उजवीने बैल घातला तर बैल शंभर टक्के बैल पळणार उजवीने.
दोन्ही खांदे पळतोय ना?
ज्यादा उजवीने आता परवा चार मैदानाला डावीने घातलाय. होय, डा हो तीन फेर डावीने चांगल्या तरण बैल पळला.
बर, तीन तीन फेर का त्यांचे? मग दोन्ही खांदे पळतोय.
होय, दुई खांदी बैल बिन खाय
मग आता ना- नाही पळाला तर मोठ्या बैलाबर जर अं, कमी आला तर मग काय करणार?
मोठ्या बैलावर पळणार बैल, अगदी शंभर टक्के बैल पळणार. कसलाय बैल तुमचा जो बैल माग पुण्या बैलाबरोबर चोरांमध्ये गट काढला त्यानं, अशा पुण्याच्या मुंबईच्या गाड्या मागं टाकून चोरांमध्ये बैल त्या मेटकऱ्या चंद्रान पाखऱ्यान सगळे व्हिडिओ आहे त्याचा.
बर. बर.
किती त्याचा मुंबईच्या पुण्या घाटामध्ये व्हिडिओ म्हणलं तर आपल्या मोबाईलला ते त्याच्या बाळफानामध्ये निघतं, त्याचं गुणधर्म चांगला आहे.
बर, मग आता तुम्ही के पहिल्यापासून बैलगाडीचा आहे का तुम्हाला आत्ता नाद लागला तुम्हाला?
हो, आम्हाला पहिल्यापासून मला नाद आहे बारक्या बनावून बघाय जात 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 असल्यामुळं तसा नाद लागत लागत ही आपलं एक वासरू आणलं बचिरीसनं, आणि वासरू ही पुन्हा घरचे एक वासरू दोन्ही तानाय नाद लागत लागत असाच नाद लागला.
हम्म. हं. बर, आता किती मेंढर आहेत तुमचे?
मेंढ्या आपल्या नाव ही काय आता गो गोठा आहे मेंढ्या सत्तर ऐंशी मेंढी आहे त्या, पन्नाशी पन्नाशी पिला आहे ती.
बर. बर, अं, घरच्या माणसाचं म्हणणं आहे तात्या नुसतंच बाजारावर थाट करते, काय करू लागना काय.
होय, अजिबात काय करू लागत नाही, घरचंही कराय नाही, हीच माझं डोक्यात असतंय. घरचं सांज सकाळ केलं केलं नाही तर काय बघणे नाही.
हम्म.
म्हणजे घरचं नाही करायचं. मग मध्ये अं, मिरची चांगली विकली.
हो, मिरची चांगली आहे, मेंढरा आहे ती मिरची, बाकी त्याकडे काय आहे म्हणून तर ह्यो चालू आहे. आज ह्याला एवढा बैल गुलालात घालायला जवळजवळ तीन लाख रुपये खर्च आलता. द्या दहा हजार वायदी, द्या पाच हजार, द्या पंधरा, पाच हजार, दहा हजार, वाहन भाडं, डायव्हर, गडी भानगडी असं म्हणत तीन लाख रुपये गेलेत बैलाला गेले साली गुलाल करायला.
बर, म्हणजे आतापर्यंत तीन लाख आले बैलाला.
हा तीन लाख घाललो तर आता आपल्याला म्हणते ते दहा हजार देतो कोण, पाच हजार कोणी, कसं भाडं असं तसं आता देऊ म्हणते ते. आता आपला खर्च थांबला गेल्या वर्षापासून.
बर, मिरचीच किती झालं पैसे?
हो, मिरची झाली का एक ल तीस लाख ते एकतीस तीस लाख तीन हजार झाले की तेहतीस हजार.
मिरचीच
हो, पाच तोड्यात पासष्ट न सत्तर न पासष्ट न सत्तर न आपलं तोडं गेलं.
पाच
शंभर मेंढ्या भाई त्या त्याची बाकीची काय अडचण नाही आपल्याला.
म्हणजे बघा, म्हणजे बैलाचं म्हणजे बैलाचं म्हणजे एक प्रकारे पायगुण चांगला आहे म्हणायचं तुमच्या.
हो, बैलाला आपल्या पा पायगुण आहे म्हणून सगळंच बाकी आहे, फक्त बैलाला
म्हातारी विचारती तुम्ही किती वेळा मिरच्या तोडल्या ती सांगा, पुढचं सांगू नका.
मिरच्या मिरच्या घरचं काही सुद्धा आपण तसलं भानगड नाही. बघणे बैल एक बैल आणि काय इकडे तिकडे चालाबाड गाव गावतार इकडे तिकडे फिरायला आपलं असलं की संपला विषय.
हा
गाडी होती बी आपल्याला काय बाकीचं काय होत नाही असं.
हा बर, म्हणजे पैलवान होता तुम्ही,
हो, आधी बाकी सगळ्या गोष्टी कडे बसणं हाच आपलं करत आलोय.
कडेबसनं काम काय केलं नाही?
काय नाही कडे बसणं नाही आपल्याला, कामाचंही डोक्यातच चालत नाही.
हम्म
फक्त माणसं आणि माणुसकी हा कडे बसणं सांभाळलेले आहे.
हम्म बर, आता काय काय म्हणणं आहे अजून? आता बैल दुसरं वासरू एखादं घ्यायचं आहे का आपलं? नाही आता नाद बंद.
घरचं वासरू आहे की आपलं तिकडं मागं घरचं वासरू आहे, त्याच्याकडे जाऊ जरा एक मिनटं.
बर. हम्म
ती बी तो वासरू ती पण द्यायचं आहे आपल्याला, होत नाही त्याची बरं दावून कोण असलं तर
मग आता नाद बंद केला होता ते कसं हो मग तुमचं?
नाद बंद करायला करायचं जात आपल्याला होत नाही. वय आता जवळजवळ साठ पासष्ट आहे.
बर,
हम्म काय कराय, मैदान बघाय यायचं जायचं पण हे नाही
पण ती करा म्हणा नाही बैल असल्याशिवाय.
नाही बैल असल्यावर कर्मा नाही वाटेल तसं दोन रोज चार रोज पुन्हा
बरं, मध्ये मध्ये तुम्हाला पाक बैल इका नाही तर तुमचं तुम्ही बघा काय असेल ती, कोणच बैला संग येत नव्हतं तुमचं.
येत नव्हती. हो, येत नव्हती.
काय काय म्हणली?
म्हणली बैल आणि तुम्ही काय तुम्हाला कसं करायचं तसं करा, आपल्याला काय येणं होत नाही जाणवत नाही, जे त्याला व्यवसाय येतं.
बर
मी शेतीचं शेतीला पोराला का मेहरा मेहरा, त्यामुळं बैलाला आपला बैल म्हणजे त्यामुळं थोडासा हिरा राहतोय, नाही तर बैल लांब आपला उजेडात जाणार.
बर बर, म्हणजे तुम्हाला झटाय माणसं नाही ती.
माणसं कमी आहे ती. बैल चांगल्याकडे जर गेला बैल तरी कोणी एखाद्या पळवायला न सांभाळाय म्हणून येऊन जर गोलाल करायला म्हणलं तरी सुद्धा आपण त्याला द्यायला हरकत नाही.
बर, एवढं वैतागला बैलाला.
हो, वैतागाच नाही पण आपल्याला ते जमत नाही म्हणूनसाठी हे करायचं असं डोक्यात आहे. मग त्या मुलाखतीच्या माध्यमातनं सर्वांनी नंबर कमिटीत घालून आपलं हा
बर, नंबर देतो तुमचा. हा बरं, मला सांगा, दोन लाखाला मागितला त्यावेळेस आणलेलं कितीला वासरू तुम्ही?
वासरू बारकं मी बच्चे आणलेला होता.
कितीला?
वासरू आणला होती पंधरा हजाराला वासरू, सतरा हजाराला वासरू आणलं होतं बारक.
बरं तात्या, तुम्ही आता बैलगाडी क्षेत्रात आहे इतके दिवस, तुम्हाला काय शिकाय भेटले या बैलगाडीतनं बाबा?
होय,
कसं आहे म्हणजे अं, सर्वसामान्यांनी कसं केलं पाहिजे किंवा बैल म्हणजे आपलं सगळा नाद बघत बघत केला पाहिजे काय ते ह्या विषयी काय सांगताल तुम्ही?
अहो ही नाद कसा आहे, ज- खास एक नंबरवाल्याचा नाद आहे खरं, ही गोरगरिबाचा नाद नाही.
हम्म दोन नंबर झाले हां एक नंबर म्हणजे ज्यांच्याकडे पैसा बिसा आहे भरपूर. हा
पैसा चांदी सोनवाल्याचा नाद आहे. चार गडी गडी ड्रायव्हर बैल तोच त्यांचा परपंच आणि ती त्यांचं नाव झालं शेटला की विषय मिटला. हे आपलं काम नाही गोरगरिबाचं.
हम्म. मग आपण
आता आपण शिरलो यात ना, आता बेता बेता कसं निघायचं हे आपल्या पण आता इलाजान ठरवायचं.
बर चांगलं वासरू एखादं आलं तयार करून तेवढ्यापुरतं दिलं तर नाही का जमायचं?
हा तेवढ्या पुरतं करायचं आणि द्यायचं सोडून, विषय नाही.
हम्म, बर मित्रांनो या बैलगाडी क्षेत्रात अं, तात्याचं पण म्हणणं आहे की बाबा कसा वैताग काय असतो आणि बैल नाही टायमावर बैल विकता आला पाहिजे माणसाला. बैलगाडी क्षेत्रात टायमांग टायमावर बैल विकता आला पाहिजे. अं, विनायक शेठ प्रत्येकाला एवढा मोठा माणूस आहे विनायक शेठ, प्रत्येकाला काय सांगतो गरिबांनी टायमा म्हणजे ज्याचा नाद आहे त्याला टायम टायमावर बैल विकता आला पाहिजे तर तो बैलगाडी मालक सक्सेस. बैलगाडी स- बैलगाडी अं, क्षेत्रात काय काय लोकांनी जिमनी घालवल्या त्या, काय काय लोकांनी जिमनी घेतल्या त्या, पण टायमावर ज्याला बैल विकता यायला तो सगळ्यात उत्कृष्ट.
हा तो सगळ्यात अगदी अगदी.
तुम्ही नाही ऐकला, तुमची टायमावर बैल नाही ऐकल्यामुळे तुमचं मला सांगा काय तोटं झालं
हा ते आता काय जर न सांगण्याजोग झाले ते काय सांगू.
सांगा की जरा, सांगा माणसाला कळू दे.
अहो कसं आहे सांगायला म्हणजे त्याचं ज्या त्या वेळेत नसल्यामुळं सगळ्या गोष्टी अं, निबार होत गेल्या, गोष्टी सगळ्या निबार होत गेल्या.
हा अजून पण बैल पळतोय पण आता पायऱ्या भेटत नाही.
अजून अजून शिल्लक आहे बैल, आज तागायत बैल शिल्लक आहेत की अजून बैल जवळजवळ चार वर्ष बैल हायर रेस मध्ये पळणार बैल, चार वर्ष बैल कुणी बी जरी नेला तर कमी पडत नाही.
हम्म
कडदाती बैल आता आहे, कडदाती बैल आहे.
हम्म आणि अं, हे धनगरी खिलार आहे मग.
हे हे म्हैसूर नव धनगरी खिलार याला म्हणते ती, अं, क- काजळा खिलार काजळा, सगळं गुणधर्म त्याचं वेगळं.
बर बर म्हातारी घरात येऊन देत नाही मला कळलं, पैसे घालवले
हो हो हा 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 म्हातारी कोण जरी काय म्हणलं तर त्याला कोणाचं काय मी त्याच्यावर लक्ष नसतं. लागले की बाबा.
असं. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही म्हातारी कटाळी या बैलाला सुद्धा आणि या म्हाताऱ्याला सुद्धा काय म्हणजे काय बैलगाडी क्षेत्रात बैल दोन लाखाला मागितला त्यावेळेस दिला नाही म्हाताऱ्यानं, काय सांगचाल याविषयी?
म्हाताऱ्याला अजून पाळायचीच हवस आहे.
हा पाळायची हवस आहे म्हाताऱ्याला वाईट लागलाय पण तुम्ही
हा. मग का करावं तर रोज पाया पडावं का म्हाताऱ्याच्या?
काय करते म्हातारा?
रोज उठते का बैलगाडीवर, रोज उठते का बैलगाडीकडे पळते.
माझा मेंढरा आहे ते अं, तोडा ह्याचा अं,
मिरची आहे, हे आहे, त्याला बघायला नकोच तर.
बर बघत नाही काय म्हातारा?
हा हा, काय सुदूक बघत नाही.
आणि बैलाच तर बघतं का चार नको तुम्हीच करता घरचं बैलाचं?
मीच चारतीन, मीच ही करतीन, म्हातार का बघतय?
म्हातार काय करतं फक्त आपलं बैल पाळायचं आहे.
हा, पळवाय तेवढं जायला तेवढं बघत, सोडून घेऊन धुयाला आहे.
हा मग आता काय बरं एवढंच पर घालायचं त्याला वैरण बिरण कोण तुम्हीच?
हा, मीच घालतीन, काय म्हातार बघतय.
बघा मित्रांनो घरच्या माणसाच्या जीवावर नाद आहे म्हाताऱ्याचा. म्हातार काय म्हणजे तुम्ही एवढा बैल पाळताय पण घरच्या माणसाला त्रास आहे एक प्रकारे तुमचा.
हे बैल मला सांगा, तुम्ही इकडं जा तिकडं जा, मैदानावर जा, इथं बैल जाऊ घरी असतो कोण बघते?
घरी असल्यावर घरचीच बघते ती बैल सगळं बस- पाणी वैरण चारणं हे सगळं.
बर
मला हे उशीर झाला तर त्यांची ती सगळं बघते ती बैला, तेच काय नाही.
बर, पण तुमचा नाद पूर्ण करते ती म्हणायची.
होय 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 नाद ते ती पण अं, नाद झालाय आता आपला पूर्ण.
म्हातारी विषय काय म्हातारी विषय काय सांगता मला सांगा.
म्हातारी सगळं करते, म्हातारीला का काय विषय सांगायचा.
म्हाताऱ्याला गुरखून बोलू शकत नाही का बर?
हं, बोलत नाही, अजिबात नाही बोलत पहिल्याच्या नंदीमुळं.
का? हा, महत्वाची ती गोष्ट आहे मित्रांनो. कसं आहे, गुरखून बोलून हे बैल परत जर काय लय बोलायला गेलं तर मग तुमचा तुम्ही बैल सोडून या, तिकडे काय करायचं मी घालत नाही.
हा अस हा असा आहे म्हणून कसं आहे, ठीक आहे, त्या खाऊ प पिऊ पाणी कसं असेल तसं असेल.
ओके, धन्यवाद मित्रांनो.
हम्म.
बघा.